नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डबल कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तर मागील एका व्हिडिओमध्ये मी पहा तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं होतं, पेपर कटिंग. तर तुम्हाला डबल कटोरी जोडताना काय प्रॉब्लेम येत असेल तर तो मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच या व्हिडिओमध्ये मी ही कटोरी जी आहे ती कशी स्टिच करायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर या इथे पहा, मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते मी जोडून घेतलेलं आहे. आता या इथे पहा, या दोन्ही बाजूच्या ज्या कटोऱ्या आहेत ते मी काय केलेलं आहे, समोरासमोर अशा ठेवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपली कटोरी एकाच साईडची होऊ नये, होतही नाही. परंतु कधी कधी काय होतं, डबल कटोरीमध्ये खालचा जो पार्ट आहे तो उलटा जोडला जातो. तर त्यासाठी पहा, आपली जी सरळ लाईन आहे त्यावरती मी पहा मध्ये एक कट देऊन घेतलेला आहे आणि खालच्या साईडला दोन कट देऊन घेतलेले आहेत. तर इथे मी अस्तर जोडून घेतलेला आहे पूर्ण पहा, आणि हा जो असा सेंटर आहे तिथे आता आपल्याला काय करायचं आहे, टक्सची एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आपण हे टक्सचं मार्किंग पेपर कटिंग जेव्हा करतो त्यावेळेस देत असतो. आता इथे पहा, अर्धा इंच जवळपास आपल्याला इथे वरती एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे आणि तिथंपर्यंतच आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर मी इथे तुम्हाला तो टक्स दाखवते कसा द्यायचा. तर सिंगल कटोरीमध्ये आपण मोठा टक्स देतो, पण डबल कटोरीमध्ये तसं नसतं, एकदम छोटा टक्स असतो, जेणेकरून आपल्या कटोरीला टोक येणार नाही आणि पफसुद्धा एकदम व्यवस्थित येईल. आणि ही बसायला एकदम परफेक्ट अशी कटोरी बसते, फिनिशिंगसुद्धा छान येतं या ब्लाऊजमध्ये, परफेक्ट पफ असतो आणि शिवाय टोकसुद्धा दिसत नाही. तर पहा इथे हा पार्ट जोडल्यानंतर असा थोडा पहा कर्व असा होतो. आपण जेव्हा कट केलेला होता तेव्हा सरळ स्ट्रेट होता मधला भाग. आता इथे टक्स दिल्यानंतर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपला भाग जो आहे तो तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर हा टक्स जो आहे त्या टक्सच्या टोकापासून आपल्याला शिलाई पूर्ण घ्यायची आहे, म्हणजे थोडंसं टोक जे आहे टक्सचं ते शिलाईमध्ये गेलं पाहिजे, जास्त नाही परंतु थोडं आपलं जे टोक आहे ते शिलाईमध्ये गेलं पाहिजे. या पद्धतीने हे दोन्ही पार्ट जे आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता मी जोडल्यानंतर पहा लगेचच डबल शिलाई देऊन घेणार आहे. दुसरी शिलाई आपल्याला अगदी त्याच्या पहिल्या शिलाईच्या जवळच देऊन घ्यायची आहे. आता ही कटोरी तयार झालेली जी आहे ती मी तुम्हाला दाखवते. पहा या पद्धतीने जोडल्यानंतर काय होतं, तुम्हाला टक्सचं टोकसुद्धा दिसत नाही आणि पफसुद्धा एकदम परफेक्ट असा आलेला आहे. तर इथं आपली एक कटोरी तयार झाली. तुम्ही या इथे पफ पाहू शकता किती सुंदर असा आलेला आहे.
साईडला पहा इथे थोडा कपडा राहिलेला आहे, तर तिथे मी तो कट करून घेतला आणि अशी आपली ही कटोरी जी आहे ती तयार होते. आपली पेपर कटिंगसुद्धा एकदम सोपी आहे. मी पहा नेहमी सिंगल कटोरीपासून डबल कटोरी तयार करते. मी डायरेक्ट डबल कटोरी कटिंग नाही करत, सिंगल कटोरी आधी कटिंग करते म्हणजे वाढीव कटोरी, आणि मगच डबल कटोरी त्यावरून कटिंग करते. अगदी पाचच मिनिटात ही कटोरी आपली तयार होते आणि काही अवघडही वाटत नाही सिंगल कटोरीपासून डबल कटोरी तयार करताना. आता याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा कटोरी जी आहे ती तयार करून घेणार आहे आणि जोडणार आहे. जोडून झाल्यानंतर पहा कुठलाही पार्ट म्हणजे कमी जास्त झालेला असेल तर काय करायचं आहे, तो कट करून काढायचा आहे. आणि पहा जो पार्ट आपल्याला हुक साईड हुकाच्या साईडला जोडायचा आहे तिथे मी कटिंग करतानाच काय करते, मार्किंग करून घेते. म्हणजे मी तिथं काय करून घेतलेलं आहे, ॲरोचं चिन्ह असं करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला समजतं की बाबा हा आपल्याला पार्ट पुढे जोडायचा आहे. तर जशी मी पहिली कटोरी तयार केली त्याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा कटोरी इथे मी तयार करून घेते. इथं ही ज हा जो वरचा पार्ट आहे तो पहा उरेबमध्ये आपल्याला कटिंग करायचा असतो ब्लाऊज पीसवरती, त्यामुळे पार्ट जोडताना कोणताही तुम्ही ओढू नका, नाहीतर मग जास्तच एखादा पार्ट मोठा होईल. तर त्यासाठी पहा इथे अगदी सावकाश असं जोडायचं आहे. आता या साईडला इथे एका साईडला पहा कपडा आपला कमी जास्त दिसत आहे, तर तिथे लगेचच असं व्यवस्थित कट करून ते आपलं सरळ करून घ्यायचं आहे. थोडंसं शिलाई आपण दिलेली आहे तिथे नकाने प्रेस केलं तरीसुद्धा चालतं. काय होतं यामुळे फिनिशिंग खूप छान असं येतं. जिथे जिथे आपण शिलाई देतो तिथे तिथे थोडंसं नकाने प्रेस करायचं. तर दोन्हीही कटोरी आपल्या या इथे तयार झालेल्या आहेत. आता ह्या आपण जोडून घेऊया. आता ही जी कटोरी आहे म्हणजे मी जसं कटिंग करते त्या पद्धतीने तुम्ही जर कटिंग केलं तर पहा अजिबात कमीसुद्धा पडणार नाही. आता इथे थोडंसं टोक जे आहे ते एक्स्ट्रा ठेवायचं पुढे, म्हणजे काय होतं गळ्याचा आकार जो आहे तो आहे असा राहतो. म्हणजे पहा बरोबर जर टोकावरती टोक ठेवून जर तुम्ही शिलाई दिली तिथे तर कटोरीचा भाग आतमध्ये आल्यासारखा होतो आणि साईड पार्टचा जो गळा आहे तो पुढे गेल्यासारखा होतो. म्हणून काय करायचं आहे आपल्याला कटोरीचं जे थोडंसं टोक आहे ते पुढं एक्स्ट्रा ठेवायचं आणि शिलाई करत यायचं आहे. तर पहा इथे आपली कटोरी जी आहे ती एकदम परफेक्ट अशी बसलेली आहे, म्हणजे कमी जास्त झालेली नाही. सिंगल कटोरी असो किंवा डबल कटोरी असो, मी जसं कटिंग दाखवलेलं आहे त्या पद्धतीने कटिंग करून पहा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर इथे मी डबल शिलाई दिली, थोडंसं आपण इथे नकाने असं प्रेस करायचं आहे. पहा खूप छान असं आपलं इथं फिनिशिंगसुद्धा आलेलं आहे आणि कटोरीला पफसुद्धा एकदम छान आलेला आहे आणि कटोरीला टोकसुद्धा दिसत नाही. आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया.
तर इथे मी पहा अस्तरची क्रॉसपट्टी अशा पद्धतीने तयार करून घेतलेली आहे. तर मेन फॅब्रिकला सुद्धा मी अस्तर जोडलेलं आहे आणि आपल्याला आतल्या साईडला एक क्रॉसपट्टी लागते अशी. म्हणजे आपण साधा ब्लाऊज जसा शिवतो त्यावेळेस आपण चार क्रॉसपट्ट्या काढतो, तसंच मी अस्तरच्या ब्लाऊजला सुद्धा चार क्रॉसपट्ट्या काढलेल्या आहेत अस्तरच्या आणि मेन फॅब्रिकच्या दोन. यामुळे काय होतं, जेव्हा तुमची तुमचा ब्लाऊज जो आहे तो सुळसुळीत कपड्याचा असतो त्यावेळेस पहा अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा क्रॉसपट्टी लावता त्यावेळेस तुमची क्रॉसपट्टी जी आहे ते अजिबात कुठंही गोळा वगैरे होत नाही, घोळ येत नाही, एकदम फिनिशिंगसहित क्रॉसपट्टी बसते. त्यामुळे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नेहमी क्रॉसपट्टी तयार करा, खूप छान फिनिशिंग ब्लाऊजला येतं. आता इथे मी एक शिलाई देऊन घेतली. आता हा मधला पार्ट आपण काय करायचा आहे, असा गोल गुंडाळून घ्यायचा आणि अस्तरची क्रॉसपट्टी जी आहे ती पहा अशा पद्धतीने ठेवून जोडायची आहे. जोडताना टोक जे आहे क्रॉसपट्ट्यांचं ते थोडंसं वरती एक्स्ट्रा काढायचं, म्हणजे काय होतं आपला क्रॉसपट्टी जी आहे ती तिरकी वगैरे होत नाही. आता इथे पहा अगदी हळूहळू अशी मी क्रॉसपट्टी जोडत आलेली आहे. लॉक करून घ्यायला विसरायचं नाही. पहा एंडिंगला इथे असं लॉक करायचं म्हणजे आपली शिलाई निघत नाही. आता आपण मधला पार्ट जो आहे तो असा बाहेर काढायचा आणि तुम्ही इथे क्रॉसपट्टीचं जे फिनिशिंग आहे ते सुद्धा तुम्ही पहा अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जेव्हा तयार करता त्यावेळेस खूप छान अशी क्रॉसपट्टी बसते आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान असं ब्लाऊजला येतं. तर इथे पहा एकदम छान अशी क्रॉसपट्टी बसलेली आहे आणि फिनिशिंगसुद्धा आपल्या क्रॉसपट्टीला दिसत आहे. जर तुम्हाला अशा कपड्यामध्ये जर नसेल करायचं, अशी क्रॉसपट्टी तयार नशी नसेल तयार करायची तर काय करा, जो सुळसुळीत ब्लाऊज असतो त्यावेळेस तरी तुम्ही अशा पद्धतीने क्रॉसपट्टी तयार करा आणि पहा एकदम फिनिशिंग खूप छान असं येतं. आता इथे पहा जे थोडंसं कपडा एक्स्ट्रा आहे तो मी असा कट करून काढला आणि डबल कटोरीचा हा एक पार्ट जो आहे तो मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने डबल कटोरी ब्लाऊज जो आहे तो कटिंग करा आणि याच पद्धतीने स्टिचिंग करा. पहा किती छान असा आपला हा ब्लाऊज जो आहे फिनिशिंग सहित तयार झाला. दुसरा पार्टसुद्धा मी तयार करून घेणार आहे परत, पण मी आता सध्या तुम्हाला फ्रंट पार्टचा एकच पार्ट या इथे तयार करून दाखवलेला आहे. तर याविषयी अजून काही तुमच्या मनात शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा आणि याच पद्धतीने तुम्ही सुद्धा फिनिशिंग द्या. आणि तुम्हाला कोणकोणत्या साईजचे डबल कटोरी ब्लाऊज कटिंग पाहायचं आहे हे मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.